शेतकऱ्यांना स्वातंत्र्य मिळालंच पाहिजे. शेतकऱ्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळालंच पाहिजे. पर्याय नाही. क्या सुलझा है? सरकार एक समस्या है. कमाने वाला आएगा, लूट आएगा भाई आएगा, नया जमाना आएगा. शेतकऱ्यांच्या पायातील बेड्या.
आज युगात्मा शरद जोशी शेतकऱ्यांचे पंचप्राण यांची एक्क्याण्णवसावी जयंती बुलढाण्यामध्ये साजरी केली. सर्वप्रथम गावातून शरद जोशींच्या प्रतिमेची मिरवणूक काढून शरद जोशींची प्रतिमा डोक्यावर घेऊन घोषणा देत मिरवणूक निघाली. मिरवणुकीमध्ये खुल्या अर्थव्यवस्थेला पर्याय नाही, शरद जोशींच्या विचाराशिवाय या देशाला, शेतकऱ्यांना आणि शेतीला चांगले दिवस येऊ शकत नाहीत, अशा प्रकारच्या घोषणा दिल्या आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शरद जोशींना अभिवादन करण्यात आलं आणि जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदनसुद्धा देण्यात आलं. निवेदनामध्ये असं म्हटलंय की शरद शरद जोशींनी जो कृषी कृती दलाचा अहवाल पंतप्रधान कार्यालयाला सादर केलेला आहे तो त्याची अंमलबजावणी करावी, तो लागू करावा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. दुसरी एक मागणी अशी आहे, शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाचे व बाजारपेठेचे स्वातंत्र्य दिल्याशिवाय देशाला लोकसांख्यिकीय लाभांश मिळवता येऊ शकणार नाही. त्यामुळे शरद जोशींचा विचार किंवा ती कार्यबलाचा अहवाल हा लागू केला पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही, खुल्या व्यवस्थेला पर्याय नाही, अशा पद्धतीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं गेलं आणि ते पंतप्रधानांना तशा सूचना द्याव्यात, सूचनापत्र अशा पद्धतीची एक सूचनापत्रसुद्धा त्यांना देण्यात आलं. अभिवादन करून कार्यक्रम संपला.